नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील औंध भागामध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास निधीमधनं एक कोटी रुपयाची कामं, विकास कामे विविध भागात करण्यात येणार आहे. त्या त्यामध्ये औंध रोड ब्रेमन चौक आहे, सिद्धार्थनगर आहे, मरियाई माता मंदिर आहे, साई सोसायटी आहे, त्याचप्रमाणे जुनवणेवाडा, स्वामी समर्थ अपार्टमेंट, आकाशगंगा सोसायटी, त्याचप्रमाणे P C M C E W S society आणि भक्ती हेरिटेज या ठिकाणी विविध विकासा कामं जी आहेत त्याचं भूमिपूजन आता आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या भूमिपूजन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
मला माहितीच नाही तुम्ही येणार आहे. आज आपल्या ह्या माझ्या स्वतःच्या भक्ती हेरिटेज ह्या बिल्डिंगमध्ये एक शुभारंभ होत आहे, रस्ता कॉन्क्रीटीकरण होत आहे आणि आमदार साहेबांच्या हातून आणि बी जे पी ह्या सर्व आमच्या मित्रमैत्रिणी यांच्याकडनं हा जो शुभारंभ होत आहे त्याचा मनस्वी मला आनंद आहे. आणि आमदार साहेबांचं जे सहकार्य आहे, आमचे रवी साळगावकर सर आहेत, हाडे सर आहेत, गणेश दादा आहेत, आमचे सचिन दादा आहेत, सगळे दादा मंडळी आहेत, त्यांच्या या बाळासाहेब रानोडे या सर्वांच्या मदतीनं आज हा अतिशय सुंदर कार्यक्रम होणार आहे. आणि आमचे हे बिल्डिंगचे चेअरमन सेक्रेटरी आहेत, हे मला इतका आनंद होतोय की आम्ही खूप वर्ष पाठपुरावा केला,
दादा, गरब्याचं नियोजन करून द्या.
म्हणजे खूप आनंद होतोय की आज आमदार साहेबांमुळे आज आपल्याला हा छान दिवस आणि आज रस्ता होणार आहे, त्याचा शुभारंभ आहे. सर्वांनी सरांसाठी आणि आमच्या सर्व बीजेपीसाठी
कामाचं भूमिपूजन करतोय आणि आमच्या निजामपूरकर ताईंनी सगळं सांगितलेलंच आहे, त्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही. पण मला फारच आनंद होतो की जे जे आपण प्रश्न सांगताय ते कुठे तर त्याला विलंब जरा झाला, पण आता जरा गतीने सुटायला लागले. म्हणजे तुम्ही तो जो तो पण हा महिना दीड महिना गेला त्याच्यात, पण तो एका झटक्यात निघाला. तो बरं बेंचेस पण आले ताई म्हटल्या तशा. आणि ट्रॅफिकचं फक्त आपलं तेवढं एक नियोजन राहिलं. ते पठाण होते पण ते आता गेले.
हां, तर त्या नवीन मॅडमला पण आपण सांगूया. म्हणजे आम्ही भाजपचे सगळे लोक इथं जे आहेत ते आपल्यासोबत आहोत, एवढं सांगायचं आहे मला.
हो हो, आम्ही पण तुमच्यासोबतच आहे.
तुमच्या यशामध्ये भक्ती हेरिटेजचा खारीचा वाटा असणार आहे.
आणि नक्की नक्की. आणि आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
कोणाच्या तरी हातात दे मग. मोहिनी ये, मोहिनी ये.
आता फोन
टाळ्या वाजवा.
फोन केला होता.
अरे.
यांच्या मार्फत सिमेंटचा पंधरा बाय ऐंशी असा हा पूर्ण रस्ता सिमेंटचा बनवून देत आहे. आणि स्वतः कुंभार काका आणि कुलकर्णी काकांनी याचा प्रचंड फॉलोअप घेतला आणि त्यामुळे आज आमदार साहेब स्वतः म्हणले, त्यांचे सारखेच फोन यायचे त्यांना कुलकर्णी. ते म्हटलं ठीक आहे, ते म्हणले आज इथं उद्घाटन करू आणि उद्या कामही चालू होईल. बाकी आमदार साहेब सविस्तर
सोसायटीमध्ये मध्ये माझ्या मिसेस पण येऊन गेल्या होत्या आणि त्यावेळेला मला वाटतं ह्या रस्त्याचा विषय पण झाला होता. नेहमीच इकडे येणं जाणं होत असतं, पण आपल्या या सोसायटीमध्ये काही ना काहीतरी करण्याचं मला एक संधी मिळाली, त्यासाठी मला सुद्धा खूप आनंद आणि समाधान आहे. सर्व मेंबर्स काही जरी लागलं तर आम्ही भाजपचे लोक आपल्या सोबत आहोत. फुल ना फुलाची पाकळी हे आमच्याकडनं आम्ही करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं ही संधी दिल्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि पुढे सुद्धा भविष्यात काही लागलं तर आम्ही सोबत आहोत. आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ना लवकर या.
शक्तीने पुढे यायला पाहिजे.
हा नाही बघतो ना आता फोन.
हो या ना कुलकर्णी साहेब.
ओके.
जी म्हणायची की ड्रेनेज लाईन चोकअप होती, तर मागं दोनदा आपण त्याची पाहणी केली. त्याच्यानंतर त्या दिवशी बापू पण होता मला वाटतं, बापू असताना आपण त्याचं मापं वगैरे घेतली आणि नंतर आमदार साहेब म्हणले आपण इथं आता लाईन नवीन टाकून देऊ. आता ती आपण शाळेपासनं संडासापर्यंत म्हणजे खाली रोडपर्यंत ती नवीन मार्गदर्शनाखाली ते, आणि काही अडचण असेल तर डायरेक्ट आमदारांना सांगायचं हे चुकलं काम आहे, बरोबर आहे, काही असेल तरी.
ड्रेनेज लाईनच्या चोकअपचं आज हे पहिलं काम असेल, गावामध्ये पण दुसरं काम आहे, आता जुनवणे वाड्यामध्ये पण जायचंच आहे आपल्याला. पण हा जो प्रश्न आहे म्हणजे स्वच्छतागृह आणि ड्रेनेज हे आरोग्याच्या संदर्भातली जी कामं आहेत तर ही अगदी मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धार्थदादांनी हातामध्ये घेतलेली आहे. आपल्याला काही जरी प्रश्न असेल तरी अगदी डायरेक्टली सिद्धार्थदादांच्या ऑफिसशी संपर्क साधायचा आणि त्या गोष्टी हक्काने करून घ्यायच्या.
आणि ही ड्रेनेजची लाईन असं आपण मला स्वतः आठवत. नवीन पिढी पण पाहिजे ना जुन्या.
भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे करुणी करुणी प्रेम कृपादयाचे. जय देव जय देव रत्न करिता भरा गौरी कवरा चंदनाची होती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो परा रंजनती नोपुरे चरणी दर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गेली अनेक वर्ष मरियाई माता मंदिराचं काम पाहत होते. पूर्वी मरियाई माता मंदिर अगदी रस्त्यामध्ये येत होतं. ग्रामस्थांनी, विश्वस्थांनी एकमतानी असा ठराव करून हे मंदिर शिफ्टिंग केलंय. हा समजूतदारपणा आपण दाखवलाय. पण आजूबाजूला ज्या सुविधा व्हायला पाहिजेत तर त्या सुविधा अजूनपर्यंत झालेल्या नाहीत आणि त्या सुविधा आपल्या सिद्धार्थ दादांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत.
पर्यंत मी तर पाच वर्ष झाले आपल्या सगळ्यांशी संपर्कात आहे, पण मला खूप एक वेगळी भावना निर्मित होती जेव्हा आपल्या सगळ्यांमध्ये मी येतो. आजच म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये अनेक कामं आपण करण्याचा मला संधी दिली. काहींना थोडा उशीर झाला, काही झाले पण कामं, आणि आज आपण ह्या कामाचं भूमिपूजन करतोय. मला आनंद होतोय की आता हा जो औंध जकात नाका आहे तिकडे सुद्धा आपण हे बसेस आज आपले तात्या जुनवणे नाही आहेत, पण त्यांनी सुद्धा हे बसेस काढण्यामध्ये त्यांचा एक आग्रह होता. जी काही ज्या ज्या वेळी आपल्याला मला आपल्या औंध गावासाठी मग आपल्या त्या मेघडंबरीपासनं ते आतापर्यंत काही काही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून काम करायची संधी मिळाली आणि तुमच्यामध्ये आपला एक प्रतिनिधी म्हणून शासनाचा तुम्ही जो निवडून दिलेला प्रतिनिधी म्हणून एक कर्तव्य म्हणून जे काही मी करू शकलो त्याच्यासाठी आणि करायची संधी आपण दिली त्यासाठी मला आपले मनापासून आभार मानायचे, कारण नवीन संबंध तयार झाले.
चांगलं काम करतात, त्यांच्याबद्दल माझा काही दोष नाही आहे. परंतु आमच्या वैयक्तिक ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, कुठल्याही तक्रारी असो, त्या समाजाच्या तक्रारी आहेत, माझ्या वैयक्तिक तक्रारी नाही आहेत, त्याच्यासाठी आम्ही फॉलोअप घेत असतो. परंतु याच्यामध्ये माझी एक तक्रार आहे की औंध गावाचं स्मार्ट सिटी झाली याचं बरेच जण श्रेय घेतात आणि मी तो विधानसभा मी हे करणार आहे, स्मार्ट सिटी करणार आहे. अवश्य करा. माझा औंध सशक्त व्हायला पाहिजे, स्मार्ट व्हायला नाही पाहिजे. नुसतं स्मार्ट करून उपयोग नाही, चकाकी देऊन उपयोग नाही आहे. ते सशक्त कसं होईल याच्याकडे आपण पुढच्या पाच वर्षामध्ये जरूर लक्ष देताल.
दुर्गा माता की जय, माता माता की जय. जोरात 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 जोरात.
इकडे बघा दादा.
ए भाऊ ये की. अरे ये रे भाऊ. सचिन ये रे. ये अभि दादा. त्या महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराचं सुशोभीकरण आणि शेडचं काम, पीओपीचं काम हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मतदारसंघाचे लोकप्रिय तरुण तडफदार आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या विकास निधीमधून पूर्ण होणार आहे. त्याचं भूमिपूजन म्हणा किंवा त्याचं उद्घाटन आज आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी केलेलं आहे. अनेक वर्ष हे मंदिर हे औंध गावातल्या लोकांचा एक श्रद्धेचा भाग आहे. महाशिवरात्र किंवा श्रावणी सोमवार या दिवशी पूर्वी या ठिकाणी मोठमोठ्या रांगा लागायच्या. कळस बांधण्याचा प्रयत्न केला परंतु तो कळस बांधल्या गेला नाही आणि अत्यंत जागृत असं हे स्थान आहे. अनेक तरुण कार्यकर्ते किंवा तरुण मुलं आज या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि ध्यान धारणा करतात, शिवाची उपासना करतात. असं हे मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे आणि याचं भूमिपूजन आणि पीओपीच्या कामाचं उद्घाटन सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. मी
फक्त अशी संधी देत राहा काम करायची आणि काम या परिसरातील जी जी शक्य आहे ती कामं ही आपण मिळून पार पाडू, आपण सगळे गावाला मिळून पार पाडू, ही माझी मनापासून इच्छा.
औंध गावातील कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा कुठलाही सहकारी असो, त्याला कधी नाही म्हटलं नाही. आज मेघडंबरी मेघडंबरीचा विषय आपण लागोपाठ वेळोवेळी फॉलो करत होते, विश्वस्त मंडळ तुम्ही फॉलो करत होतो. तसंच तुम्ही औंध गावच्या स्मशानभूमीला जो निधी उपलब्ध करून दिला त्यामध्ये अजून कसं विचारविनिमय करून भविष्यात कसं कल्याण ते बघितलं पाहिजे, त्यामध्ये पूर्तता झाली. एम आर डी पी कलम दोनशे पाच अंतर्गत जो रस्ता ज्या चाळीस लोकांची घरं जात होती, आज मला आनंद होतो सांगायला, आम्ही सर्व विश्वस्त मंडळ, योगेश तात्या असो, आम्ही सगळेजण तुमच्याकडे आलो, हेरम कलाकुले असो, गिरीश जुनवणे असो, त्यावेळेस तुम्ही विश्वास दिला आणि तो रस्ता तुम्ही ताबडतोब जे सिटी इंजिनियर सांगून मला फॉलो घेऊन मला मदत केली, त्याबद्दल तुमच्या.
शिवाजीनगर मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या विकास निधीमधून याचं सुशोभीकरणाचं काम होणार आहे. औंधगाव विश्वस्त मंडळाच्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करून या कामाचं आता या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
होणार आहे, जेणेकरून जे उकरलं किंवा जे काय आहे ते व्यवस्थित होईल आणि त्याचं काम दोन दिवसात चालू होईल. तरी सिद्धार्थदादांना काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट सांगा की बाबा हे चुकीचं आहे किंवा एक बरोबर वाटत नाहीये, तर ते दुरुस्ती करून द्यायची पूर्ण जबाबदारी त्यांची घेतात आणि स्वतः जातीने लक्ष घालतात. काही असेल तर ते लगेच.
सगळ्या नागरिकांचे, सगळ्या फ्लॅट धारकांची गेले अनेक दिवस मागणी होती आणि सिद्धार्थ दादांचा फॉलोअप संध्या रानवडे असतील, संध्या भणगे असतील किंवा सगळ्याच फॅमिलींकडून घेण्यात येत होती. औंधमध्ये जवळजवळ एक कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ होत आहे. त्यापैकी आपल्या बुट्टे पाटील सदनमधलं हे जे काम आहे की जिथं आपण आता उभा आहोत पार्किंगचं काम, जिथं आपल्याला गाड्या लावणं किंवा येताना जाताना ठेचकाळणं किंवा रात्रीच्या घुशी येणं अशा अनेक अडचणी ज्या होत्या त्या या माध्यमातून संपतील. ते आपल्या औंधचे आणि आपल्या जवळचे म्हणून ते या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्तिगत व्यक्तिशः लक्ष देऊन काम करून घेत आहे. आपल्याला जर या कामामध्ये काही जरी कमी जास्त वाटत असेल तर तशा सूचना कराव्यात.
मला फार नाही बोलायचं, ठेवलंच नाही.
काय ठेवलंच नाही बोलायचं.
हे आपल्या एक एक महत्वाचा निर्णय बाळासाहेब आपला हे झाला की जो एन ए टॅक्स लागू व्हायचा
साई सहकारी हो
हो,
तो आपल्या सरकारने तो माफ केलेला आहे.
माफ केलेलं.
त्यामुळे आपल्या कुठल्याही कोऑपरेटिव्ह सोसायटीला बरेच वर्ष आठ वर्षाची लढाई चालली होती आणि महत्वाचा निर्णय तो पार पडला आणि तो टॅक्स दूर झाला. मला गावकरी गावानी गेल्या पाच वर्षात खूप मला आनंद आहे की आपण मला काम करण्याची संधी दिली आणि काही प्रमाणात मी जे जे शक्य असेल त्याला शासनाकडनं निधी आणून ती कामं करू शकलो, जी कामं आता गणेशरावांनी सांगितली.
आता सोसायटीच्या पाच महिला
बॅटिंगची प्रॅक्टिस चालली आहे.
संजीव शिवाजी रानोडे यांना मी विनंती करतो की आपण आमदार साहेबांचा सत्कार करावा.
नमस्कार, धन्यवाद. अरे अरे वा वा वा.
स्वामी साहेब तू देणार सोसायटीच्या वतीने तू
करून देण्याचं, पण त्यासाठी पुन्हा निवडून द्यायला पाहिजे. हा, सगळ्यांनी वोटिंग केलं पाहिजे. हा,
ड्रेनेज आणि कॉन्क्रिटिंग. तात्या नमस्कार.
औंध गावातील सगळे ग्रामस्थ, त्याचबरोबर या भागातील अनेक नागरिक, या इथल्या लोकांची बरेचसे दिवस मागणी होती की या ठिकाणी ड्रेनेज लाईन व्हावी. ब्याण्णव साली ही ड्रेनेज लाईन टाकलेली, ते आज सगळं त्याचं काही झालेलं नव्हतं. संपूर्ण भुशी वगैरे लागलेल्या आहेत. दादांना मी पत्र दिलं होतं की बा हे आपलं काम झालं पाहिजे, त्या लोकांच्या अडीअडचणी प्रमाणे आज त्याचा मुहूर्त लागलेला आहे आणि दादांनी हे लगेच ताबडतोब मान्य केलं.
एक आपल्या जय महाराष्ट्र मित्रमंडळाला गणपती मंदिर बांधण्यासाठी दोन लाखाचा निधी पण आपल्याला दिलेला आहे. त्याबद्दल आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचे मनसे धन्यवाद.
बोला त्याच्यावर.
अरे इथं आहे ना हे
तुम्ही फोडायचं, आम्ही नाही.
शिवाजीनगर गावठाण असला, पण औंध गावठाण असेल, बोपोडी गावठाण असेल, संगमवाडी गावठाण, पण सगळीकडे गावठाणात आलं की आपल्या लोकांमध्ये आल्यासारखं वाटतं. आणि त्या गावासाठी, आपल्या ग्रामदैवतासाठी काहीतरी देणं लागतं या भावनेनी काम करायची इच्छा तर होती, पण काम काय करायचं हे आपण सुचवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. कॅमेराचा एक बघा.
फोटो घ्या, थांबा थांब, फोटो घ्या.
शिवाजीनगर मतदारसंघाचे माननीय आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे.
उद्घाटन समारंभ पार पाडत आहे, तरी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
आज आपण आपल्या या सोसायटीमध्ये आपण सर्वजण बहुतांशी बोपोडी भागातील नागरिक आहोत आणि अनेक वर्षापासून आमदार साहेब या सोसायटीमध्ये रा- बोपोडीमधील रोड वाइंडिंगमध्ये, त्याचप्रमाणे भाऊ पाटील रोडमधील रोड वाइंडिंगमध्ये आलेले आहे. लोक या ठिकाणी अनेक वर्षापासून गुन्हे गोविंदाने ना- राहत आहेत आणि छोटे मोठे प्रॉब्लेम्स या सोसायटीमध्ये पूर्वीपासून आहेत आणि नेहमी आम्ही या ठिकाणी यायचो की या सोसायटी या ठिकाणी विशेष करून ड्रेनेज लाईन आणि दहा लाखाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम त्यांच्या विशेष निधीमधून सुरू केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणार आहेत आणि त्या मागच्या वेळेस तुम्ही त्यांना साथ दिली आहे, तशी साथ याही वेळेस त्यांना द्यायची आहे आणि आपल्या सोसायटीतील सर्व मतदान एकतर्फी मतदान त्यांना झालं पाहिजे असं मी आपला तुमचा घरचा माणूस म्हणून आपल्याला आवाहन करत आहे. आपण या आव्हानाला साथ द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
आज आपल्या या सगळ्या परिसरामध्ये इतके वर्ष आपण किती ताई फ्लॅट आहे तिथं आपल्या तेरा वर्ष राहत आहेत आणि चाळीस फ्लॅट आहे तिथे. मी मागे पण इथं आलो होतो, दोन्ही मिळून ऐंशी आहेत. आणि आज इथे आपण जे आपण आता रस्त्याचं काम इथे करतोय त्याचं आज आपण इथे भूमिपूजन पार पडलं. मला आपल्या म्हणजे आपल्याकडे आपले प्रश्न मला जाणवतात की खूप बिकट प्रश्न आहेत, वेगवेगळे प्रश्न आहेत. आत्ताच आम्ही तिकडे पण जाऊन आलो आणि आपल्या इथे लाईटचा, आपल्या ड्रेनेजचा असेल, पाण्याचा असेल, मूलभूत सोयी सोयी सुविधांचा असेल, त्यामुळे बरेचसे प्रश्नांना आपण रोज जाता अडीअडचणींना आपण आपल्याला.